नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार बावीस फेब्रुवारी आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि हा जो योग आहे ना हा अत्यंत शुभ, पवित्र आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. यामुळे या दिवशी अनेक जण सोनं चांदी खरेदी करत असतात. असं म्हणतात की या दिवशी सोनं आणि चांदी खरेदी केली तर आपल्या घरामध्ये धनवृद्धी होत असते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय केले तर हे उपाय केल्याने सुद्धा आपल्या धनामध्ये वाढ होऊ शकते, सोबतच सुख समृद्धीसुद्धा वाढत असते. आपल्या व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा आपल्याला हे जे उपाय असतात तर हे उपयुक्त ठरत असतात आणि आपली प्रगतीसुद्धा होत असते. यामुळेच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला एक सुपारी अशा ठिकाणी अर्पण करायची आहे, यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदेल आणि आपल्या घरांची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे ना हा उपाय कधी करायचा आहे. आज गुरुवार आहे तर आज तुम्ही आजच्या दिवशी सकाळी सात वाजून पाच मिनिटांनंतर ते सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत जो मधला काळ असणार आहे या काळामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात. कारण हा gurupushyamrutyog जो आहे तर त्या योगाचा हा टाईम आहे. या टायमिंगमध्ये तुम्ही जेवढे उपाय सेवा तुम्हाला करता येईल तेवढे नक्की करा, त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ हा दिसून येईल. उपाय का करायचा आहे? उपाय हा धनवृद्धीसाठी, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, घरातली गरिबी दरिद्री ही निघून जाण्यासाठी, आपल्या घराची मुलांची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरात एखादा नोकरी करणारा व्यक्ती असेल त्याची प्रगती होण्यासाठी, छोटा मोठा व्यवसाय असेल तर तो व्यवसाय चांगला चालण्यासाठी, व्यवसायात प्रगती होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि बघा गणेशाला सुद्धा सुपारीचं प्रतीक मानलं जातं. सुपारी ही अतिशय गणेशाला प्रिय आहे आणि त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर केला जातो.
आणि गुरुपुष्यामृत योगावरती आपण साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचीच पूजा करत असतो आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे ना, हा उपाय आपल्याला आज करायचा आहे. हा उपाय केल्याने धनात वाढ होते आणि त्यासोबतच सुख समृद्धीसुद्धा आपल्या घरामध्ये वाढत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, एक सुपारी आणायची आहे. सुपारी ही चांगली आणा, कुठेही किडलेली वगैरे घेऊ नका किंवा तुम्ही अगोदर पूजेमध्ये वापरलेली आहेत अशी सुपारी घ्यायची नाही. नवीन करकरीत तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. ही सुपारी आणल्यानंतर एक देवघरामध्ये दिवा लावून घ्या, अगरबत्ती लावून घ्या, आसन घ्या, आसनावरती बसायचं आहे. त्या दिव्यावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये हळद आणि कुंकवाने स्वस्तिक काढा. स्वस्तिक हे अतिशय शुभ मानलं जातं आणि त्याला मांगल्याचं प्रतीकसुद्धा म्हटलं जातं. आणि या स्वस्तिकमध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो, गणपती बाप्पांचा सुद्धा वास असतो आणि सोबतच अनेक देवतासुद्धा यामध्ये वा वास करतात, जसे की इंद्र, वायू, पृथ्वी यासारखे देवतासुद्धा यामध्ये वास करत असतात. म्हणून आपल्याला त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर ना त्यावरती एक विड्याचं पान ठेवायचं आहे. विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. त्यावर तुम्हाला एक नाणं ठेवायचं आहे. तुम्ही एक रुपयाचं ठेवा, पाच रुपयाचं ठेवा किंवा दोन रुपयाचं ठेवा, एक नाणं ठेवायचं आहे. आणि या सुपारीवरती अभिषेक केल्यानंतर ना स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ती सुपारी त्या पानावरती तुम्हाला ठेवायची आहे, म्हणजे त्या नाण्यावरती तुम्हाला ठेवायची आहे. आणि ही जी प्लेट आहे ना, ही आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे जे माता लक्ष्मी आहे तर त्यांच्या फोटोसमोर ठेवायची आहे. जर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा फोटो असेल तर दोघांसमोर ठेवा. वेगवेगळ्या मूर्ती असेल तर आज आजच्या दिवशी दोघांच्या मूर्त्या ज्या आहेत त्या शेजारी ठेवा आणि त्यांच्यासमोर ही प्लेट तुम्हाला ठेवायची आहे. ही प्लेट ठेवल्यानंतर ना त्यावरती हळद, कुंकू, अक्षदा, पिवळी फुलं तुम्हाला अर्पण करायची आहेत, लाल फुलं अर्पण करायची आहेत. यानंतर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. कुबेर देवतांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या घरात धनवृद्धी व्हावी, घरातील पैशांच्या अडचणी दूर व्हाव्या, आर्थिक समस्या नष्ट व्हाव्या आणि घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जावी आणि घरात अखंड लक्ष्मी नांदावी, प्राप्त झालेल्या लक्ष्मीमध्ये वाढ व्हावी पण ती कमी होऊ नये असे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते सहा नंतरनं काय करायचं आहे, एक लाल कपडा घ्यायचा. लाल कपड्यामध्ये तुम्हाला ही सुपारी आणि जे नाणं आणि त्यातल्या थोड्या अक्षर तुम्हाला टाकायचे आहेत, त्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि ही जी पोटली आहे ना, ही आपल्याला आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. ही ठेवल्याने आपल्या घराकडे पैसा हा चुंबकासारखा खेचला जाईल, आपल्या घरामध्ये धनवृद्धी व्हायला सुरुवात होईल, लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. त्याचबरोबर तुमचा व्यवसाय असेल, एखादं पार्लर असेल किंवा एखादं छोटासा स्टॉल असेल तिथली तिजोरी जी असते तिथे सुद्धा तुम्ही ही जी पोटली आहे तर ही ठेवू शकतात. याने व्यवसायामध्ये चांगली प्रगती होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर जर तुम्ही नोकरी करत असेल तर नेहमी तुमच्यासोबत ठेवा, तुम्हाला सुद्धा नोकरीमध्ये चांगलं यश मिळेल. म्हणून तुम्ही हा जो उपाय आहे ना हा आजच्या दिवशी नक्की करा. खूप प्रभावी उपाय मानला जातो किंवा तुम्ही त्याला एका प्रकारची सेवा देखील म्हणू शकतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी ही जी सेवा आहे तर ही केली जाते. यामुळे आपल्या घराची प्रगती होत असते, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत असते, आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाची सुद्धा प्रगती ही होत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.